नमस्कार मित्रांनो, Shree Swami samartha. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या जन्मी कोणता जन्म मिळेल हे एका विष्णू पुराण कथेतून जाणून घेणार आहोत. तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. पुढच्या जन्मी कोणता जन्म मिळेल जाणून घ्या. विष्णू पुराण काय सांगते शेवटपर्यंत ही कथा नक्की ऐका, तेव्हाच तुम्हाला विष्णू पुराण काय सांगते व या कथेतील मर्म समजेल. विष्णू पुराण कथेत जडभरत राजाची कथा सांगितली आहे. या कथेतून मानवाने पशु योनी कशी प्राप्त केली हे सांगितले आहे. विष्णू पुराणातील जडभरताच्या कथेवरून माणसाला पुढचा जन्म कसा मिळतो हे जाणून घेऊया. मृत्यू हा आत्म्याच्या प्रवासाचा एक टप्पा मानला जातो, कारण शेवट हा शरीराचा असतो, आत्म्याचा नाही. असं म्हणतात की आत्म्याचा प्रवास एका शरीरापर्यंत नसतो, त्याला अनेक देहातून जावे लागते आणि प्रत्येक शरीराला भेटण्यामागे काही ना काही कारण असते. हे विष्णू पुराण, गीता आणि इतर शास्त्रामध्ये सांगितले आहे. परंतु आत्म्याचे ध्येय भटकणे नाही, तर त्याला परत्व म्हणजेच मोक्ष प्राप्त करणे आवश्यक आहे. आणि मोक्ष मिळणे हे इतक्या सहजासहजी सोपे नसते. मोक्ष मिळण्यासाठी तुमचे कर्म देखील तसेच असले पाहिजे. जेव्हा आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो तेव्हा मोक्ष मिळतो. आत्मा केवळ परमात्मा प्राप्त करण्यासाठी विविध शरीरे प्राप्त करतो, परंतु केवळ एकाच इच्छेच्या चक्रात अडकल्याने आत्म्याला पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या जन्मात जावे लागते. जड भरताची एक कथा सांगितले जाते की तो एक महान संत राजा होता.
तो धार्मिक होता आणि लोकांची काळजीही घेत असे. पण एके दिवशी असे झाले की नदीत तो अंघोळ करत असताना एका हरिणीने सिंहाच्या भीतीने पळत येऊन नदीत उडी मारली. ती हरिणी गर्भवती होती, पण तिला नदी पार करता आली नाही. हरिण गर्भवती होती आणि तिने पाण्यातच तिच्या बाळाला जन्म दिला. हे सर्व काही राजा पाहत होता. तिने एका हरिणीला जन्म दिला आणि तेथेच तिचा मृत्यू झाला. राजाला तिच्यावरती दया आली. ते मूल पाहून राजाला दया आली आणि त्यांनी त्या हरिणीच्या बाळाला आपल्या महालात नेले. जडभरत राजाने त्या हरणाचे आपल्या मुलाप्रमाणे संगोपन केले. त्याचे संगोपन असे केले की राजाला तो स्वतःचं मूल वाटू लागले. हरिणही राजावर खूप प्रेम करू लागले आणि राजासमोर खेळू लागले, जे पाहून जडभरत राजाला आनंद व्हायचा. जडभरत दिवसभर त्या हरणाचाच विचार करत असे. राजाचे हरणाच्या बाळाबद्दलचे आकर्षण वाढतच गेले आणि हळूहळू तो म्हातारा होऊन मेला. पण मृत्यूसमयीही त्याच्या त्या हरण्याबद्दलचा मोह संपला नाही. तो तिचाच विचार करत राहिला. सतत त्याच्या मनामध्ये हरणबद्दलही विचार येत होता. त्याचा परिणाम असा झाला की त्याला मनुष्य योनीतून प्राण्याच्या योनीत जावे लागले आणि तो स्वतः त्या हरणाच्या गर्भात आला आणि त्याने पुढील जन्म हरणाच्या रूपात घेतला. अशा प्रकारे या कथेत मनुष्य पशु योनीत कसा जातो हे सांगितले आहे. मृत्यूच्या वेळी तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या मनांमध्ये ज्या गोष्टीचा विचार चालू असतो त्यानुसारच तुम्हाला पुढच्या जन्मी योनी मिळते असं या कथेतून स्पष्ट होते.
मृत्यूच्या वेळी ज्या भावनेत व्यक्ती असतो त्याच भावनेने त्याला पुढील जन्म मिळतो. गीतेमध्ये असेही म्हणले आहे की ज्याचे मन मृत्यूच्या वेळी भगवंताचे नामस्मरण करत असते त्याला मोक्ष प्राप्त होतो. परंतु हे फार कठीण आहे, कारण ज्या भावनेचा मनुष्यावर आयुष्यभर प्रभाव असतो, मृत्यूच्या वेळी त्याच भावनेच्या आधारे जाऊन त्याच्या मनावर प्रभुत्व मिळवणं हे फार कठीण असते. तुम्ही हेही पाहिलं असेल की घरात कोणाच्या मृत्यूनंतर काही वर्षात एखादं मूल जन्माला आलं तर असं म्हणलं जातं की घरातील तोच व्यक्ती मुलाच्या जन्मात पुन्हा आलेला आहे. घरातील तोच सदस्य मुलाच्या रूपाने तुमच्या घरी परतला आहे. वास्तविक हे त्या व्यक्तीची त्याच्या कुटुंबाप्रती असलेले प्रेम आणि मोह दर्शवते. कारण माणूस आपल्या वासना आणि कुटुंबाशी असलेला मोह यातून लवकर मुक्त होऊ शकत नाही. गरुड पुराणात कर्माचे महत्त्व सांगितले आहे. त्यानुसार मनुष्य जे कर्म करतो त्याला त्यानुसार पुढील जन्म मिळतो. म्हणूनच कर्म आणि कामना या दोन्ही गोष्टी माणसाच्या पुढील जन्माचे कारण मानले जाते. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. विष्णू पुराणानुसार आपण पुढील जन्मी आपल्याला कुठल्या रूपात जन्म मिळणार आहे हे पाहिले. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. Shree Swami samartha.